Maharashtra Vidhansabha निवडणूक तोंडावर येऊन ठेपलीये. त्यातच आता अनेक बड्या नेत्यांचे इनकमिंग आणि आउटगोईंग सुरू आहे. आता गोंदियाचे तत्कालीन भाजप जिल्हाध्यक्ष Vinod Agarwal यांच्यावर पक्षाने दोन हजार एकोणीस मध्ये केलेली निलंबनाची कारवाई मागे घेण्यात आली आहे. नेमकं काय आहे या मागचं कारण, तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी किशोरी घायवट आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष Chandrashekhar Bawankule यांनी एका पत्राद्वारे हे निलंबन त्वरित मागे घेण्यात येत असल्याचं जाहीर केलंय. त्यांच्यासोबतच निलंबन करण्यात आलेल्या Gondia जिल्ह्यातील बारा स्थानिक भाजप पदाधिकारी आणि लोकप्रतिनिधींवरचे सुद्धा निलंबन रद्द करण्यात आलंय. दोन हजार एकोणीसच्या vidhansabha निवडणुकीत भारतीय जनता पक्षाने काँग्रेसमधून आलेले Gopaldas Agarwal यांना उमेदवारी दिल्याने Vinod Agarwal यांची नाराजी होत कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव त्यांनी अपक्ष निवडणूक लढवली होती आणि या निवडणुकीत त्यांचा विजय सुद्धा झाला होता, पण पक्षातून त्यांना निलंबित करण्यात आलं होतं. मुळात Gondia vidhansabha मतदारसंघात पहिल्यांदाच कोणी अपक्ष विजयी झालं होतं. नंतर महायुतीचे सरकार येताच त्यांनी भाजपशी जुळवून घेतलं होतं आणि लोकसभा निवडणुकीत भाजप उमेदवारांचा प्रचार केला होता. माजी आमदार Gopaldas Agarwal यांनी भाजप आपल्याला उमेदवारी देणार नाही हे कळल्यावर त्यांनी घर वापसीचा निर्णय घेतला होता. त्यांच्या घर वापसीच्या निर्णयानंतर Vinod Agarwal यांचे भाजपकडून परतीचे दार पूर्णपणे उघडले होते. आता निलंबन मागे घेण्यात आल्याने त्यावर शिक्कामोर्तब झालाय. आमदार अग्रवाल यांच्यासोबत भाऊराव उके, छत्रपाल तुरकर, डॉक्टर अमित बुद्धे, मुनेश रहांगंडळे, रामराजे रवरे, शिव शर्मा, घनश्याम पानतवने, धर्मेश अगरवाल, दीपक बोबडे, नीतू बिरिया, शैलेश सोनावणे, कमलेश ढिलारे यांचे सुद्धा निलंबन मागे घेण्यात आलंय. काही दिवसांपूर्वी भाजपमधील माजी आमदार Gopaldas Agarwal यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. आमदार Vinod Agarwal यांची भाजपशी वाढती जवळीक यामागे असल्याचं सांगितलं जात होतं. आता आमदार अग्रवाल यांचं निलंबन मागे घेण्यात आल्याने या चर्चेला बळ मिळाल्याची चर्चा आहे. आमदार Vinod Agarwal यांचे निलंबन रद्द करण्यात आल्याने Gondia विधानसभेतून ते भाजपचे उमेदवार राहणार असल्याचे जवळपास निश्चित झाल्याचं मानलं जातंय. अग्रवाल हे लवकरच चाबी संघटनेचे पदाधिकारी तसेच कार्यकर्त्यांसोबत केंद्रीय मंत्री nitin gadkari, उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश करणार आहेत. यासाठी गाड्यांची सुद्धा बुकिंग करण्यात आल्याची माहिती आता समोर येते.
सध्याची राजकीय जी काही स्थिती आहे त्याच्यामध्ये आता vidhansabha निवडणूक आहे ही आता तोंडावर येऊन ठेपली आहे आणि त्यातच आता वेगवेगळ्या पक्षाचे जे नेते आहेत ते पक्ष प्रवेश करताना दिसून येत आहेत आणि त्यातच आता Chandrashekhar Bawankule यांनी काही आमदारांचं निलंबन आहे ते मागे घेतलंय. या सर्व राजकीय स्थितीबाबत तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंट मधून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेटसाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.